दिल्ली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. शेतीमालाला किमान हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी वंचित सांगलीत निदर्शने. सांगली वृत्त. राजधानी दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडी sangli जिल्हा यांनी पाठिंबा दिला असून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमीभाव मिळालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने sangli येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी निदर्शने व धरणे आंदोलन केले. केंद्रातील मोदी सरकार शेतकऱ्यांवर अन्याय करीत आहे. आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला जात आहे. ही निषेधार्ह बाब असून बळीराजा जगला तर देश वाचणार आहे. तेव्हा शेतकऱ्यांवर अन्याय न करता मोदी सरकारने त्यांच्या भावना समजून घेण्याची आवश्यकता आहे व त्यांच्या शेतीमालाला योग्य तो हमीभाव देण्याची गरज असल्याचे यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मत व्यक्त केले. या निदर्शने व धरणे आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे नितीन सोनवणे, sangli जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख नजीर हुसेन झारी आदींसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.